नमस्कार. म्हणतात ना, पाय जड तोड्याने आणि शंभू करावा जोड्याने. यावरून तुम्हाला कळले असेल आज आम्ही आलो आहे शंभूला. हे मंदिर खेड तालुक्यातील गुंडाळवाडी, बुरशेवाडी या दोन वाड्यांच्या मध्ये आहे. याला बीबी महादेव मंदिर असेही म्हणतात. खेडपासून तेवीस ते चोवीस किलोमीटर अंतरावर वाडा रोडने हे मंदिर आहे. मंदिरावर जाण्यासाठी निम्म्यापर्यंत पायरी मार्ग आहे, त्यानंतरनं कच्चा रस्ता आहे. हे खेड तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील एकमेव असे शिवमंदिर आहे. तिथे चार शिवपिंडी स्वयंभू आहेत आणि चार नंदी आहेत. हे चार शिवपिंडी आणि नंदी तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचे आहेत. या स्वयंभू मंदिराची स्थापना अहिल्याबाई होळकर यांनी सोळाव्या शतकात केली. या ठिकाणी दोन तळी आहे. या तळांना बाराही महिने पाणी असते. खेड तालुक्याच्या पश्चिम भागात घनदाट जंगलात आणि चास कमान धरणाशेजारी हे मंदिर वसवलेले आहे. या मंदिरात अकरा मूर्त्या असून चार ज्योतिर्लिंग आहे. त्याचा प्राचीन कथेत उल्लेख आहे. मंदिराचे बांधकाम अठराशे तीसमध्ये चालू झाले, ते अठराशे छत्तीसमध्ये संपले. या मंदिराचा जीर्णोद्धार अठराशे बावन्न, एकोणीसशे एकोणतीस, एकोणीसशे नव्याण्णव या साली झालेला आहे. हा शंभू महादेवाचा डोंगर जर गुगल मॅपने वरतून पाहिला तर हा महादेवाच्या पिंडीसारखा दिसतो. स्वयंभू शिवपिंडीची एक कथा आहे. चला तर पाहूया आपण ही कथा. जेव्हा महादेव आणि देवी पार्वती या डोंगरावर वराहाच्या रूपाने फिरत होते तेव्हा त्यांच्या मागे एक शिकारी लागला. हे वराह पुढे करवंदीच्या जाळीत घुसली. त्यापाठोपाठ तो शिकारीही त्या करवंदीच्या जाळीत घुसला. परंतु त्या शिकाऱ्याला तेथे ते दोन्ही वराह दिसले नाही. तिथे दिसले त्यांना ही शिवपिंडी. त्याच ह्या चार शिवपिंडी. या मंदिरात भगवान शिव, पार्वती, गणेश आणि कार्तिकेय यांची मूर्ती आहे. कार्तिक स्वामी यांची मूर्ती असल्यामुळे मंदिर गाभाऱ्यात स्त्रियांना प्रवेश नाही. सह्याद्रीच्या कुशीत उंच डोंगरावर वसलेल्या या स्वयंभू महादेवाच्या मंदिराला भेट द्यायला नक्की या. जवळच आहे चासकमान धरणाचे पाणलोट क्षेत्र. आणि व्हिडिओच्या शेवटी दाखवलेलं आहे पावसाळ्यात नयनरम्य दिसणारे स्वयंभू महादेवाचे मंदिर आणि परिसर. धन्यवाद. ब्लॉग कसा वाटला?
जटाटवीगलज्जल.